डोक्यात दगड पडल्याने अठ्ठेचाळीस वर्षीय मजुराचा दुर्दैवी मृत्यू. भोकरदन तालुक्यातील माळेगाव येथील मजुराचा जाफराबाद तालुक्यातील कोल्हापूर शहरात गट नंबर चौसष्टमध्ये विहिरीचे काम करत असताना अचानक या मजूरच्या डोक्यात दगड पडल्याने दुर्दैवी मृत्यू झाला आहे. गणपत काशीराम साळवे वय अठ्ठेचाळीस राहणार माळेगाव तालुका भोकरदन जिल्हा जालना असे मृत्यू झालेल्या या मजुराचे नाव आहे. या घटनेची माहिती मिळताच जवळील नागरिकांनी यावेळी धाव घेत भोकरदन येथील शासकीय रुग्णालयात या मजुरास दाखल केले. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मुदस्सर यांनी तपासून मृत घोषित केले. या दरम्यान मृतदेह शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, दोन मुले, दोन मुली असा परिवार आहे. या दरम्यान गणपत साळवे यांनी घरची परिस्थिती हलकीची असून आणि घरातील कमवता व्यक्ती गेल्याने शासनाकडून मदत देण्याची मागणी करण्यात येत असून भोकरदन पोलिसांनी या घटनेची नोंद घेतली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास भोकरदन आणि जाफराबाद पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात येत आहे.